घरातून झालंय Bigg boss Marathi season सहाच्या घरातून झालंय पहिलं eviction. आणि पहिलं eviction झालंय कोणाचं? ते पहिलं eviction झालंय, होय, मी कोणाबद्दल तुम्हाला सांगितलं होतं, राधा पाटील घरातून बेघर होणार, घरातून बाहेर जाणार. आणि तसंच झालंय, राधा पाटील घरातनं, होय, निरोप घेतलाय घरातनं आणि राधा पाटीलचं eviction घरातूनच झालेलं आहे. जर गौतमी पाटील येत असते ना, मला वाटतं, कारण ह्या दोघींचं खूप क्रॉस आहे. राधा पाटीलला आणलं का बरं होतं यांनी? राधा पाटीलला यामुळे आणलं होतं की नंतर गौतमी पाटीलला ते वाईल्ड कार्ड एंट्री दिली असती तर या दोघींची जी रायवलरी आहे ती समोर आली असती आणि घरामध्ये तुम्हाला तर माहिती भांडणं, तंटे, क्लेश यासाठीच. आणि मला वाटतं गौतमीने कदाचित वाईल्ड कार्ड येण्यास मनाई केली आणि म्हणून त्यांना वाटलं आता राधा पाटील, त्याच्यामुळे राधा पाटीलचं eviction यांनी केलं आहे. रुचिताला ते काढणार नव्हते, मी तुम्हाला सांगितलं होतं अनुश्री घरातनं बाहेर जाणार नाही, तिलाही काढणार नाही, प्रभूला काढणार नाही. तर सगळ्यात जास्त मोठी टांगती तलवार होती ती मला प्र प्रभू थोडा थोडा वाटत होता, पण राधाचे चान्सेस मला जवळजवळ एट्टी नाईंटी पर्सेंट वाटत होते की राधा पाटीलच घरातनं जाणार. आणि तसंच झालं आहे काल भाऊच्या धक्क्यातून, काल भा भाऊचा धक्का होता, भाऊच्या धक्क्यातून राधा पाटीलने निरोप घेतला आहे. आणि भाऊच्या धक्क्यात काय काय झालं मी तुम्हाला सांगितलं, रुचिता आणि अनुश्रीची कशी क्लास लागली, सोनालीला पण चांगलंच खडसावलं आहे बिग बॉसने. आणि तुम्हाला प्रोमो एन्जॉय करायचा ना तर नक्की करा. सोनालीची पण चांगलीच कान उघडणी केली, ज्या प्रकारे ती बिग बॉसला ते शेणाच्या टास्कमध्ये ॲटिट्यूड दाखवत होती त्याबद्दल चांगलीच कान उघडणी रितेश सरांनी केलेली आहे की यावेळेस फक्त नॉमिनेट केलं आहे बिग बॉसनी, नेक्स्ट टाईम तुम्हाला घराच्या बाहेर काढेल डायरेक्ट. भाऊचा धक्का आहे हा. तर तुम्हाला काय वाटतं, राधा पाटील पाटीलचं eviction fair आहे की अनफेअर आहे, की अजून कोणी घरातनं जायला हवं होतं, हे मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ पाहता पण एक सबस्क्राईब एक सबस्क्राईबचं बटनसुद्धा दाबत नाही. प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला.